मित्रांनो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सर्वांना माहितीच झालेलं आहे की येणाऱ्या 31 जानेवारीला एक भव्यदिव्य असं महाराष्ट्र केसरी मैदान, मित्रांनो भव्यदिव्य असं ओपनचं मैदान भरणार आहे. मित्रांनो, सर्वात मोठ्या रकमेचं हे भव्यदिव्य असं मैदान, प्रथम क्रमांक असणार आहे 5,09,000 रुपये. मित्रांनो, एक वेगळं आकर्षण म्हणून या मोठ्या रकमेच्या बक्षिसाकडे बघितलं जातं. मित्रांनो, या मैदानाचं ठिकाण आहे गोंदिरा, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मित्रांनो, या मैदानातील संपूर्ण टॉप पैरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तत्पूर्वी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधील टॉप पायरा क्रमांक 1 आहे तो म्हणजे उगलीवाडीकरांचा तेजा. मित्रांनो, चालू सीझनला फुल फॉर्ममध्ये पळत असणारा बैल उगलीवाडीकरांचा तेजा. मित्रांनो, उगलीवाडीकरांचा तेजा आणि पिस्टन 2211 हा जोड आपल्याला आटपाडीच्या मैदानामध्ये पाहायला मिळेल. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरा पायरा आटपाडी मैदानातील द्वितीय क्रमांकाचा पायरा तो म्हणजे शिरसवडीकरांची रायफल. मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल हे अशा एका बैलासोबत आहे की त्याच भागामधील बैल असा रायफलसोबत पळणार आहे. मित्रांनो, तो बैल म्हणजे गर्णिकीकरांचा राजा. मित्रांनो, गर्णिकीकरांचा राजा आणि शिरसवडीची रायफल आपल्याला 31 तारखेला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, पैरा क्रमांक 3. मित्रांनो, एका चालू सीझनमध्ये सुंदर सुभाष तात्या मांगडे निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर. मित्रांनो, सुंदर आपण पाहतोय की नामांकित मैदानामध्ये पळताना दिसतोय आणि तशाच प्रकारे 31 तारखेला सुंदर 100% आपल्याला मैदानात दिसणार आहे. त्याचा पैरा हा हरण्या 722 असू शकतो. मित्रांनो, हा पैरा कन्फर्म नाही, परंतु मित्रांनो हा आपण संभावित पैरा म्हणून धरून चालू आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, पैरा क्रमांक 4. मित्रांनो, आपण पाहतोय की चालू सीझनला टॉप स्पीडमध्ये पळणारी दोन बैल कबाली आणि हरण्या. मित्रांनो, 4x4 Kabali आणि 301 हरण्या हा जोड कंटिन्यू पळत असतो, कंटिन्यू गुलालात राहत असतो.
त्यामुळे आपण ग्राह्य धरूया की कबाली 4x4 आणि हरण्या 301 हे आपल्याला आटपाडीकरांच्या मैदानामध्ये सुपरफास्ट असे पळताना दिसतील. त्याच्यानंतर मित्रांनो एक मावळचा बैल ज्याने संपूर्ण मावळचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर केलं असा 4x4 Gaja. मित्रांनो मावळ तालुक्याची एक आणबान शान गजा 4x4 चालू सीझनला चांगल्या स्पीडमध्ये पळणारा हा गजा. मित्रांनो गजाचा पैरा हा आपल्याला शेवाळ्याबांच्या पाखऱ्यासोबत पळताना दिसणार, कारण मित्रांनो गजा आणि पाखऱ्या ह्याच्या आधी एकदा पळाले होते आणि चांगल्यारीत्या गाडी पळालेली होती. त्यामुळे मित्रांनो गजा आणि पाखऱ्या हे आपल्याला आटपाडीच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहेत. त्यानंतर मित्रांनो ज्यानं किरण आप्पांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर केलं आणि आपल्या नावावरती सप्तहिंद केसरीचा मान पटकवला असा कालगाव शाळगावकरांचा भारत. मित्रांनो भारत आपण त्या दिवशी पाहिलंच की बिना ड्रायव्हरची गाडी पळाली, परंतु सर्व प्रेक्षकांचं मन भारतनं जिंकलं, कडानं पळाला. मित्रांनो भारतचा पैरा असणार आहे सातारा एक्सप्रेस बलमा. बलमा आणि भारत ह्या आधी सुद्धा एकदा पळालेत आणि मित्रांनो त्यांनी चमत्कार देखील करून दाखवलेला आहे. परंतु मित्रांनो भारत आणि बलमा आटपाडीच्या मैदानामध्ये पुन्हा एकदा एकत्र येणार आहेत. तर पाहूया मित्रांनो हा जोड कसा पळतोय. त्यानंतर मित्रांनो दुसरा पैरा, पैरा क्रमांक 7. मित्रांनो कॉकटेल, वडकीकरांचा कॉकटेल आपण पाहतोय की जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेतोय कंटिन्यू फॉर्ममध्ये असा कॉकटेल. मित्रांनो कॉकटेल आणि कॉकटेलचा संभावित पैरा आपण धरूया राहुलभाई पाटील अडवली कल्याणकरांचा मथुर 1001. मित्रांनो कॉकटेल आणि मथुर या आधी बऱ्याच वेळा एकत्र आलेले आहेत. आपण पुसेगावच्या मैदानामध्ये पाहिलेच की मथुर आणि कॉकटेल पळाले होते. सुपरफास्ट अशी गाडी पळते जेव्हा जेव्हा एकत्र आले तेव्हा. मित्रांनो मथुर आणि कॉकटेल हा संभावित पायरा आपण मानूया. त्याच्यानंतर मित्रांनो एक असा पायरा जो जोड ह्याच्या आधी कधी एकत्र आलेला नाही, परंतु मित्रांनो जर काही एकत्र आला तर 100% दुरावर उडवणार. मित्रांनो त्याचं नाव म्हणजे लखन आणि वादळ. मित्रांनो संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि तामखडाकरांचं वादळ, मानघरकरांचं वादळ. मित्रांनो वादळ आणि लखन हे आधी कधीच एकत्र पळालेले नाहीत, परंतु मित्रांनो हे आता आटपाडीच्या मैदानामध्ये आपल्याला एकत्र येताना दिसणार आहेत. मित्रांनो पायरा क्रमांक 9 आपल्या वाई तालुक्याची आनमान शान सचिन शेठ पलवान सचिन शेठ चव्हाण वाई 8181 यांची रायफल 8181. मित्रांनो, रायफल 8181चा पायरा असणार आहे बुलढाणा एक्सप्रेस बब्या. मित्रांनो, आपण बऱ्याच दिवसापासून पाहतोय की बब्या हा मैदानामध्ये दिसत नाही, परंतु मित्रांनो रायफल 81 आणि 81 आणि बब्या आपल्याला 31 तारखेला एकत्र पळताना दिसणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो शेवटचा आणि टॉप पायरा, नामांकित पायरा मित्रांनो घोटकरांचा सर्जा. सर्जा पण पाहतोय की नामांकितच मैदान खेळतोय, प्रत्येक मैदानामध्ये आपल्याला सर्जा दिसत नाही. मित्रांनो 31 तारखेला आपल्याला घोटचा सर्जा पळताना दिसणार आहे. त्याचा पायरा देखील त्याच प्रकारे आणि इंटरेस्टिंग पायरा असणार आहे. मित्रांनो, तो जोड म्हणजे आपल्याला बऱ्याच मैदानामध्ये पळताना दिसलेला आहे आणि बऱ्याच मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकवलेला जोड असा घोटकरांचा सर्जा आणि बक्याडॉन. मित्रांनो, बक्याडॉन आणि घोटचा सर्जा हे आपल्याला 31 तारखेच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आता तुमच्यापुढे सादर केलेले सर्वच पैरे हे नामांकित नसून काही पैरे संभावित आहेत. त्यामुळे मित्रांनो ह्याचा पुनर्व्हिडिओ आपण नक्कीच टाकू. संभावित पैरे वेगळे आणि संपूर्ण व्हिडिओ वेगळे. त्यामुळे मित्रांनो धन्यवाद.